दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संबोधनाचा अर्थ काय होतो, मोदींच्या संबोधनातले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत पाहूयात. पाकिस्तानसोबत चर्चा झालीच तर ती फक्त पीओकेवर होईल, पाकव्याप्त काश्मीरवर होईल. अण्वस्त्रांची धमकी देत ब्लॅकमेल केलं जाऊ शकत नाही. अतिरेकी हल्ले केले तर त्याला लष्करी कारवाईनं उत्तर दिलं जाईल. अतिरेक्यांना आश्रय दिला तर पाकिस्तानचं अस्तित्व धोक्यात येईल. पाकिस्तानच्या कुठल्याही अतिरेकी स्थळांवर हल्ला करण्यात भारत सक्षम आहे. शस्त्रास्त्र आणि टेक्नॉलॉजीच्या दृष्टीनं भारत हा पाकिस्तानपेक्षा कितीतरी वरचढ आहे. दहशतवादाच्या विरोधात सर्व राजकीय पक्ष एकजूट दाखवत आहेत. अतिरेकी हल्ल्यांबाबत भारत कुठलंही राजकारण करणार नाही. लोकांच्या सुरक्षेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमेरिकेचं नाव संबोधनात घेतलेलं नाही, कारण अर्थातच अमेरिकेची मध्यस्थी ही पाकिस्तानच्या वतीनं आणण्यात आली होती.